नमस्कार, Adhunik Kesari YouTube चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत बॉलिवूडमधील प्रसिद्ध नवरा बायको ऐश्वर्या अभिषेक यांच्याबद्दल सुरू असलेल्या घटस्फोटाच्या बातम्यांची. बॉलिवूडमध्ये आजपर्यंत अनेक सेलिब्रिटींनी घटस्फोट घेत नव्या आयुष्याला सुरुवात केली. गेल्या काही दिवसांपासून अभिनेता अभिषेक बच्चन आणि अभिनेत्री ऐश्वर्या राय बच्चन यांच्या घटस्फोटाच्या चर्चांनी देखील जोर धरला आहे. सोशल मीडियावर आणि चाहत्यांमध्ये देखील सध्या फक्त आणि फक्त ऐश्वर्या अभिषेक यांच्या नात्याची चर्चा सुरू आहे. अभिषेकने साखरपुड्याची अंगठी काढल्याची चर्चा देखील रंगली आहे, पण यावर ऐश्वर्या अभिषेक यांनी मौन बाळगलं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता जवळच्या व्यक्तीकडून ऐश्वर्या अभिषेक यांच्या नात्याबद्दल मोठी माहिती समोर आली आहे, ज्यामुळे चाहत्यांना देखील धक्का बसलाय. या व्यक्तीनं दिलेल्या माहितीनुसार ऐश्वर्या अभिषेक यांचं नातं सध्या नाजूक वळणावर आहे. ऐश्वर्या रॉय हिने बच्चन कुटुंबाचं घर म्हणजे जलसा सोडला आहे. ती आता आई आणि मुलीसोबत राहत असल्याची माहिती देखील समोर येत आहे. अभिनेत्री जया बच्चन यांच्यासोबत असलेल्या मतभेदांमुळे ऐश्वर्या हिने सासर सोडल्याचीही चर्चा होत आहे. एवढंच नाही तर 2 वर्षांपासून दोघींनी त्यांच्यामध्ये असलेले वाद आणि मतभेद मिटवण्याचे प्रयत्न देखील केले नाहीत. तर दुसरीकडे अभिषेक बच्चन मुलगा आणि पती म्हणून स्वतःच्या जबाबदाऱ्या निभावण्यात अपयशी ठरल्याचंही बोललं जात आहे. मात्र ऐश्वर्या अभिषेक यांनी रंगत असलेल्या या चर्चावर अद्याप स्पष्टीकरण दिलं नाही. काय म्हणाली ऐश्वर्या? अभिषेक आणि ऐश्वर्या प्रकरणात रोज नवनवीन माहिती समोर येत आहे. यावर ऐश्वर्याने मोठा खुलासा केला आहे. काही दिवसांपूर्वी ऐश्वर्याने माध्यमांशी बोलत असताना एक खुलासा केला. ती म्हणाली, अभिषेक आणि माझ्या छोट्या छोट्या कारणांवरून वाद होत होते. काय म्हणाला अभिषेक? आमच्यामध्ये वाद नव्हते तर ते मतभेद असायचे, असं अभिषेक म्हणाला. पुढे तो म्हणाला की आमच्यामध्ये भांडण होत नव्हतं तर हेल्दी चर्चा व्हायची, कारण असं झालं नाही तर जीवन पूर्णपणे कंटाळवाणं होईल. ते भांडण कधीच गंभीर नव्हतं. दरम्यान यावेळी त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला होता, जर तुमच्यामध्ये मतभेद झाले तर ते कसे सोडवता? त्यावर ऐश्वर्या म्हणाली, शक्यतो असं काही झालं तर तोच माफी मागतो. त्यावर अभिषेक म्हणाला की आमचा नियम आहे, आम्ही भांडण करून कधीच झोपत नाही. अभिषेकनं पुढे सांगितलं की मी माफी मागण्याचे कारण हे अनेक वेळा असे सांगतो की मला खूप झोप आली आहे आणि झोपायला जायचं आहे. महिला नेहमीच महान असतात आणि त्या नेहमीच बरोबर असतात. पुरुष हे जितक्या लवकर स्वीकारतील तितकं चांगलं असतं. घटस्फोट झाल्यास ऐश्वर्याला किती मिळेल पोटगी? नुकत्याच झालेल्या आराध्याच्या ॲन्युअल डे कार्यक्रमात अभिषेक ऐश्वर्या वेगळ्या कारमधून आले, पण आराध्याला घेऊन घरी परतत असताना मात्र ऐश्वर्या अभिषेक लेकीसोबत एकत्र गेले. अशा अनेक गोष्टी चाहत्यांच्या समोर आल्या आहेत, ज्यामुळे ऐश्वर्या अभिषेक यांच्या घटस्फोटात रंगणाऱ्या चर्चांना उधाण आलं आहे. सध्या मेगास्टार अमिताभ बच्चन यांचा एकुलता एक मुलगा अभिषेक बच्चन याच्या मालमत्तेची माहिती व्हायरल होत आहे. दोघांचा घटस्फोट झाला तर ऐश्वर्या रॉय हिला किती पोटगी मिळेल याची देखील चर्चा रंगली आहे. रिपोर्टनुसार अभिषेक बच्चनची एकूण संपत्ती 280 कोटी आहे, तर अभिषेक दर महिन्याला तब्बल 2 कोटी रुपये कमावतो.
त्याचे वार्षिक उत्पन्न 25 कोटी आहे. अभिषेककडे 75 कोटी रुपयांची प्रॉपर्टी आणि इतर 60 कोटी रुपयांची संपत्ती आहे. म्हणजे रिपोर्टनुसार घटस्फोट झाल्यास अभिषेकला पत्नी ऐश्वर्याला दर महिन्याला जवळपास 45 कोटी रुपये द्यावे लागतील, अशी देखील चर्चा रंगत आहे. अनेक वेळा बॉलिवूडमधील अशा चर्चा एखाद्या चित्रपटालाही फिक्या पाडतील अशा असतात. त्यामुळे आमची इच्छाही अशीच आहे की ही चर्चाही तशीच खोटी असावी आणि ऐश्वर्या अभिषेकचा संसार सुखाचा व्हावा. धन्यवाद.